बंधूंनो नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयाच्या अनुषंगाने अ, चर्चा करणार आहोत. जो शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, प्रोजेक्ट आहे, तो म्हणजे ॲग्रीस्टॅक. मग हे ॲग्रीस्टॅक काय आहे, कशा पद्धतीनं त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. अ, मंडळ कृषी अधिकारी कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील श्री वैभव तांबारे. तांबारे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज सगळीकडं एक चर्चा चालू आहे, एक मिशन मोडवर काम चालू आहे की ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन करा, ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन करा.
हो.
मला एक सांगा की ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन म्हणजे नेमकं काय?
हे ॲग्रीस्टॅक म्हणजे आपल्या केंद्र सरकारची म्हणजे भारत सरकारची एक पायाभूत सुविधा अं, या शेतकऱ्या सर्व शेतकऱ्यांना देण्यासाठी डिजिटल नोंदणी हा एक प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे याच्या अंतर्गत काय होणार आहे की जसं आपलं आधार कार्ड आहे, आधार कार्ड सारखा एक अं, त्यांचा डिजिटल नंबर त्यांना ते मिळणार आणि त्याच्या अंतर्गत हे सर्व जेवढे शेतकरी म्हणजे ज्यांच्या नावे जमीन आहे हे सर्व शेतकरी त्या अं, एका आधार कार्ड जसा जसा नंबर आहे त्या नंबरच्या नोंदणीनुसार येणार, म्हणजे त्याच्या अंतर्गत सगळे शेतकरी आले ते.
बरोबर आहे. आता ही ज्यावेळेस आपण नोंदणी करायची त्यावेळेस शेतकऱ्यांना काय काय कागदपत्र घ्यावी लागतील?
याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा स्वतःचा आधार नंबर आणि आधार नंबरशी त्यांचा जो मोबाईल नंबर आहे लिंक केलेला तो मोबाईल नंबर मात्र कंपल्सरी लागणार आहे, कारण त्यानं त्याच्यावर त्याची ओ टी पी येऊन त्याच्यावरती ऑनलाईन करताना त्याची पूर्ण माहिती, म्हणजे त्याचं दोन गावात जर क्षेत्र असेल किंवा जितकं त्याचं काय दोन गटामध्ये जमीन असेल तर ती सर्व जमीन त्या ऑनलाईनवर रजिस्ट्रेशन करायचे, म्हणजे तुमची नावावर जेवढी काय प्रॉपर्टी जमिनीची तर ती पूर्ण त्याच्यावर तुम्हाला रजिस्टर करायची आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात जमिनीला आपण आधार कार्ड जोडायचं, साध्या सरळ सोप्या भाषेत.
हो, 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 हो. आणि हा जो डिजिटल नंबर मिळणार आहे तो ॲग्रीस्टॅकचा तो नंबर असणार आहे वेगळा.
अच्छा, म्हणजे जसं आपण फिंगरप्रिंट डोळ्याचं हे घेतल्यानंतर जसा आधार नंबर आपल्याला एक सेपरेट मिळाला, त्याच पद्धतीने आपल्याला ज्या आपल्या सातबाऱ्याचा सुद्धा तो नंबर मिळणार.
हो, हा, सात बाराचा आधार म्हणल्यासारखं हरकत नाही.
बरोबर आहे. मग ही जर समजा मी रजिस्ट्रेशन केलं, समजा मी शेतकरी आहे, मी रजिस्ट्रेशन केल्यानंतर मला काय फायदे होणार आहे की जेणेकरून की त्या मी ते रजिस्ट्रेशन केलं पाहिजे?
हो हो. तर याच्यातून हो, याच्यातून कसं आहे माहिती आहे का, अं, एक तर हे पूर्ण डाटा एकत्रित सर्व डाटा हा शासनाकडे संकलित होणार आहे आणि आतापर्यंत असा डाटा एकत्रित कुठंच नव्हता शासनाकडे, तर तो एक एकत्रित अं, संकलित होणार आहे.
बरोबर आहे.
त्या डाट्यावरून काय करणार आहे, जो डाटा मिळाला शासनाला त्याच्यावरून त्यांना ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना राबवायच्यात तर त्यांना ह्या सोप्या जाणार आहेत, कारण सगळं एका अं, म्हणजे एका प्लॅटफॉर्मवर पूर्ण माहिती अं, सर्व शेतकऱ्यांची कलेक्ट होणार आहे, म्हणजे गोळा होणार आहे.
पूर्ण शेतकऱ्याचे. हम्म.
आणि तशी झाल्यामुळे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, आता बऱ्याचशा ज्या शासनाच्या योजना आहेत सर्व ऑनलाईन सुरू झालेल्या आहेत आणि मग वेगवेगळ्या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना डबल ऑनलाईन करा, ह्याच्यासाठी ऑनलाईन करा, त्याच्यासाठी आधार लिंक करा, ह्या गोष्टीची ज्या भानगड आहेत ना वेगवेगळ्या, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ती करायची गरज पडणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. म्हणजे समजा एखाद्या नैसर्गिक आपत्तीतलं अनुदान असलं, जा केवायसी कर, त्याच्यानंतर जा बाबा इकडं जा, आधार आण, ती कर, ह्या सगळ्या प
म्हणजे एकाच प्लॅटफॉर्मवर जा काय केवायसी कर, ई केवायसी करा, किंवा तुमचं पीएम पीएम किसानचा हप्ता पडतोय त्याच्यासाठी वेगळं ई केवायसी करा, हे असं काहीच करायची गरज पडणार नाही.
बरोबर आहे. हा,
आणि सगळं ॲट अ टाइम एका प्लॅटफॉर्मवर होणार. आणि तुम्हाला ज्यावेळेस सगळ्या काही योजना शासनाच्या आता सगळ्या सर्व ऑनलाईन झालेल्या आहेत, मग त्याच्यात सुद्धा त्यांना वेगळं काही करायची गरज नाही.
बरोबर आहे. अच्छा,
ह्या ॲग्रीस्टॅक मधूनच तुम्हाला वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा पण लाभ तुम्हाला ह्या एकाच ह्याच्यामधून घेता येणार आहे.
म्हणजे आता मध्ये एक जी आर पण निघाला की बाबा कृषी विभागाच्या जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन करावं लागेल, नोंदणी करावी लागेल.
हो, हे बंधनकारक आहे.
मग ही ज्यावेळेस आपण हे करत असतो, फक्त त्या योजनेसाठीच ॲग्रीस्टॅक महत्वाचा आहे का?
नाही नाही फक्त योजनेसाठीच म्हणून ॲग्रीस्टॅक महत्वाचा नाही, कारण कसं आहे, योजना ही एक एक भाग झाला, परंतु ज्यावेळेस शासनाला वेगवेगळी धोरणं ठरवायचे, समजा केंद्र सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आहे, तर त्यांना एकत्रित हे जे पूर्ण शेतीचं रेकॉर्ड आहे तर ते त्याच्यावरच उपलब्ध होत आहे, त्याच्यामुळे त्याला करता येणार आहे.
हे बरोबर आहे, हे झाले दूरगामी परिणाम. पण मला आत्ता काय फायदा होईल? मला मी आज रजिस्ट्रेशन केलं, मला आज काय फायदा होईल? कारण मी विचार काय करतो किंवा सर्वसामान्य शेतकरी विचार उद्याचा करत नाही, तो आजचा विचार करतो.
नाही, तुम्हाला दरवेळी ज्यावेळेस ही सी एस सी केंद्र आहे किंवा ऑनलाईन सेंटर आहे त्या ठिकाणी तुम्हाला सारखं चकरा मारायचे जे आहे ना, तर ते सगळं तुमचं जवळपास बंदच होणार आहे.
म्हणजे प्रत्येक वेळेस गेलं की शंभर पन्नासला जे धोंड बसत होती ती टळणार आहे.
फक्त जो हा ते तुमचं नगदी म्हणजे ते बंद होणार.
अच्छा
आणि इथून पुढे ज्या काही सगळ्या योजनेसाठी तुम्हाला करायचंय तर ते ॲग्रीस्टॅक मार्फतच होणार आहे.
अच्छा,
आणि विशेष म्हणजे दुसरा एक फायदा आहे की समजा आता काही घटना होत होत्या की बाहेर विक्री करण्यासाठी वगैरे जर काही जमिनीची हे असेल तर तुमचा कन्सेंट म्हणजे तुमचा ओ टी पी तुमच्याकडून घेतल्याशिवाय तुमच्या परस्पर ते जमिनीची विक्री किंवा व्यवहार असे होणार नाहीत.
बरोबर आहे. हा, होणार नाही.
ते खूप महत्वाचा आहे फायदा.
अच्छा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे झाले आपण थोडक्यात जर बघायचं गेलं तर ॲग्रीस्टॅकमुळे आपल्याला काय काय फायदे होणार आहेत. वेगवेगळे योजना तर आपल्याला मिळणारच आहेत. योजना घेत असताना काय आपल्याला किती वेळेस सी एस सी सेंटरला किंवा आपले सरकार ह्या केंद्रात जावं लागतं, त्यावेळेस किती रुपये आपले जातात, ह्यामधून सगळी सुटका होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज बऱ्याच स्कॅम असे घडत आहेत की एकाची जमीन तिसऱ्याला विकली जाते आणि चौथा येऊन तो मालकी हक्क दाखवत असतो.
हो हो, परस्पर व्यवहार होतात. हा,
तर ह्या सगळ्या गोष्टीला जर पायबंद घालायचा असेल तर ॲग्रीस्टॅक ही महत्वाची आहे.
करणं महत्वाचं आहे.
तर सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की आपलं ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून आपला एक डिजिटल नंबर तयार करून घ्यावा, जेणेकरून आपलं सुद्धा या पद्धतीचे फायदे तर मिळतीलच, परंतु आपल्या एखाद्या वेगवेगळ्या ज्या काही स्कॅम होतात त्याच्यात आपण अडकणार नाहोत.
स्कॅम होतात, घोटाळे.
तर सर्वांना परत एकदा कळकळीची विनंती आहे की आपण ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि चांगले फायदे करून घ्यावेत. धन्यवाद.